22 वर्षांची साक्षी देशमुख आयुष्याच्या एका नव्या टप्प्यावरती उभी असलेली एक अतिशय साधी, सुंदर आणि स्वप्नाळू मुलगी. तिच्या लग्नाची आज पहिलीच रात्र होती. दिवसभर घरामध्ये धूमधडाक्यात पार पडलेलं लग्न आणि पाहुण्यांची गर्दी, ढोल ताशांचा गजर, सगळं काही अगदी स्वप्नासारखं वाटत होतं. पण रात्र जसजशी पुढे सरकत होती तसतसं साक्षीचं हृदय मात्र जोरजोरामध्ये धडधडत होतं, कारण आज ती पहिल्यांदाच तिच्या नवऱ्याच्या खोलीमध्ये जाणार होती. तिचं वय 22 वर्ष होतं, पण तिने याआधी कधीही कोणाशी शारीरिक जवळीक अनुभवलेली नव्हती. तिच्या मनामध्ये फक्त एकच विचार होता, माझा नवरा माझ्यावरती खुश होईल ना? पण जेव्हा ती आपल्या खोलीमध्ये गेले तेव्हा मात्र तिच्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं. मित्रांनो, ही कथा आणि ही घटना सुरू होते 18 जानेवारी 2025 पासून. तेव्हा साक्षी 21 वर्षांची होती आणि तिच्यासाठी स्थळं पाहणं सुरू होतं. साक्षी अत्यंत देखणी मुलगी होती, एखाद्या चित्रपटामधील नायिकेला देखील मागे टाकेल अशी, आणि त्यामुळे तिच्या अपेक्षा देखील थोड्याशा मोठ्या होत्या. तिला हवा होता एक देखणा, समजूतदार आणि त्यासोबतच सरकारी नोकरी करणारा एक मुलगा. आणि काही दिवसांनी तिच्यासाठी रोहित कदम या नावाचं स्थळ आलं. वय वर्ष 25, सरकारी नोकरी, चांगला पगार आणि घरची परिस्थिती देखील भक्कम होती. सगळं काही परफेक्ट वाटत होतं. साक्षीने देखील होकार दिला आणि त्यानंतर थाटामाटात लग्न पार पडलं. लग्नानंतर ती सासरी आली. सुरुवातीला सगळं काही अगदी छान वाटत होतं. घरचं वातावरण देखील ठीकठाक होतं. पण रोहितशी बोलताना तिला मात्र एक गोष्ट खटकली. तो तिच्याशी नवऱ्यासारखं प्रेमाने बोलत नव्हता, तर जणू काही तिच्यासोबत एखादा व्यवहार करत असल्यासारखाच बोलत होता. साक्षीने ते सगळं काही दुर्लक्षित केलं. लग्न नवीन आहे, थोडासा वेळ लागेल असं तिनं स्वतःलाच समजावलं. आणि मग आली ती त्यांची पहिली रात्र. मैत्रिणींनी तिला अगोदरच काही गोष्टी सांगितलेल्या होत्या. पहिल्यांदा थोडीशी भीती वाटेल, थोडंसं दुखेल, पण सगळं काही नैसर्गिक असतं. साक्षीने देखील मनाची तयारी केली होती. पण खोलीत गेल्यानंतर रोहितने तिच्याशी जसं वागायला सुरुवात केली तसं तिला अनोळखी आणि खूप जास्त अस्वस्थ वाटू लागलं. त्याच्या काही अपेक्षा आणि मागण्या साक्षीला अनपेक्षित वाटत होत्या. तिने कधीच याची कल्पना देखील केलेली नव्हती की तिच्यावरती असा काही दबाव आणला जाईल. आणि ती गोंधळली, घाबरली आणि तिच्या डोळ्यांमधून आता अश्रू वाहू लागले. आणि हा सगळा आवाज घरच्यांना ऐकू गेला. सासू आली, पण तिने साक्षीचं म्हणणं समजून घेण्याऐवजी लग्न झालंय, आता सगळं काही सहन करावंच लागतं असं सांगितलं. आणि साक्षीला एक मोठा धक्का बसला. तिला वाटलं होतं की कुणीतरी तिच्या भावना समजून घेईल, पण तिला एकटं सोडलं गेलं.
त्यानंतर काही दिवसांनी विधीनुसार ती माहेरी गेली आणि तिथे गेल्यानंतर देखील तिने काहीही सांगितलं नाही. आई वडिलांना आपली काळजी वाटेल म्हणून ती शांत राहिली आणि परत सासरी गेल्यानंतर परिस्थिती बदलली नाही. रोहितचं वागणं तसंच होतं. तिच्या भावना, तिची भीती आणि तिची मर्यादा यांना काहीच किंमत नव्हती. दिवसेंदिवस साक्षी मानसिकदृष्ट्या खचत चालली होती. 6 महिने गेले आणि साक्षी आता पूर्णपणे कंटाळून गेली होती. शेजारी राहणारा आदित्य पाटील, 12वीमध्ये शिकणारा एक मुलगा तिच्याकडे हळूहळू आकर्षित झाला होता. साक्षीला वाटलं, जर या आयुष्यामधून आपल्याला सुटका हवी असेल तर काहीतरी टोकाचं पाऊल उचलावंच लागेल आणि या चुकीच्या विचारांनी तिच्या मनावरती कब्जा केला. तिने आदित्यला आपल्या जवळ केलं आणि दोघांमध्ये संबंध निर्माण झाले. आणि मग साक्षीने त्याच्यासमोर एक भयानक असा प्रस्ताव ठेवला, तू माझ्या नवऱ्याला दूर कर. आणि यामध्ये आदित्य देखील अडकला होता. त्या दोघांनी मिळून एक भयानक प्लॅन आखला. गावाबाहेरच्या जंगलामध्ये रोहितला बोलवण्याचं ठरवलं आणि एका संध्याकाळी साक्षीने रोहितला शॉपिंगच्या बहाण्याने घराच्या बाहेर नेलं आणि ठरलेल्या ठिकाणी थांबल्यानंतर आदित्य अचानकच समोर आला. त्या दोघांमध्ये वाद झाला आणि रागाच्या भरातच त्याने रोहितवरती हल्ला केला. त्या दोघांनी मिळून त्याला गंभीर अशी मारहाण केली आणि तिथेच टाकून दिलं. 2 दिवसांनी रोहित बेपत्ता असल्याची तक्रार झाली. पोलिसांना जंगलामध्ये एक मृतदेह सापडला आणि तो होता रोहितचाच. त्यानंतर पोलिसांची चौकशी सुरू झाली आणि संशयाची सुई आता साक्षीकडे वळाली, कारण शेवटचं तो तिच्यासोबतच दिसला होता. पोलिसांनी साक्षीला ताब्यात घेतलं. सुरुवातीला ती गप्प राहिली, पण कसून चौकशी केल्यानंतर तिने अखेर सगळं काही कबूल केलं. मित्रांनो, तिची कहाणी ऐकून पोलिसांना देखील वाईट वाटलं, पण कायदा आपलं काम करतो. गुन्हा केला होता तर शिक्षा ठरलेलीच होती. साक्षी आणि आदित्य दोघांना देखील पोलिसांनी अटक केली. मित्रांनो, ही कथा एक कथा नाही, तर ही भावनांच्या, गैरसमजाच्या आणि चुकीच्या निर्णयांच्या परिणामांची एक वेगळीच कहाणी आहे. जर साक्षीने वेळेतच आवाज उठवला असता आणि कायद्याची मदत घेतली असती तर कदाचित एक जीव देखील वाचला असता आणि तिचं स्वतःचं आयुष्य देखील असं उद्ध्वस्त झालं नसतं. तुमच्या मते या कथेमध्ये नक्की चूक कोणाची होती? साक्षीची, रोहितची की परिस्थितीची? तुमचं जे काही मत असेल ना ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबातच विचारू नका. आणि अशाच वास्तववादी आणि विचार करायला लावणाऱ्या कथा जर तुम्हाला ऐकायच्या असतील ना तर आपल्या या मराठमोळ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन कथेसोबत.